माझ्या आधीच मॅडम आणि सरांनी तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मुळात म्हणजे लोकल एरियामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. त्या अनुषंगाने आपले स्थानिक पोलीस स्टेशनचे जे अधिकारी असतात ते पूर्णपणे प्रयत्न करतात आणि नागरिकांना कायद्याविषयक जाण नसल्यामुळे गुन्हे होत असतात. जर वेळोवेळी आता साहेबांनी नवीन कायदेविषयक सेमिनार ठेवलेला आहे, याच्या माध्यमातून जे नवीन कायदे झालेले आहेत त्याबद्दल त्यांनी माहिती दिली आणि कोणत्या कलमांमध्ये कोणती शिक्षा होईल त्याबद्दल त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. बदल केलेल्या न्यायसंहितेचे नावे अशा प्रकारे आहेत. भारतीय दंड संहिता IPC, आता ते भारतीय न्याय संहिता BNS यामध्ये कन्वर्ट झालेले आहे. फौजदारी प्रक्रिया CrPC, आता हे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS मध्ये कन्वर्ट झालेले आहे. हे पुरावा कायदा हेच आता भारतीय पुरावा कायदा BSA मध्ये झालेले आहे. ज्या काही या गोष्टी घडतात, बऱ्याच वेळा बलात्कार होतात, पॉस्को कायद्याअंतर्गत काही गुन्हे होतात, त्यावेळेस ज्या काही कलम होते, फक्त कलमामध्ये चेंज झाले, त्यांना जे काही प्रावधान दिलेले आहेत ते सेम आहेत. फक्त एवढंच आहे, जे ब्रिटिशकालीन जे कायदे होते ते कायदे आता त्यांनी बरेच वर्ष झाल्यानंतर शासनाने चेंज केलेले आहेत. आता यामध्ये भारतीय दंड संहिता CrPC मध्ये 484 कलम होती, तर भारतीय नागरिक संहितेत 531 कलमे आहेत. यामध्ये ऑडिओ, व्हिडिओ आणि इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पुरावे गोळा करणे यावर भर देण्यात आलेले आहे. नव्या कायद्यामध्ये कोणत्याही गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षा भोगलेल्या कैद्यांना खाजगी जात मुचलक्यावर सोडण्याची तरतूद आहे. एखादा गुन्हा घडल्यानंतर नागरिक कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये 0 FIR दाखल करू शकतो, हे आधी साहेबांनी सांगितलेलंच आहे. सरकारी अधिकारी किंवा पोलीस अधिकाऱ्यांविरोधात खटला चालवण्यासाठी संबंधित प्राधिकरण 120 दिवसांच्या आतमध्ये परवानगी देईल, अशा प्रकारे जे प्रावधानसुद्धा आहे. FIR नोंदवल्यानंतर 90 दिवसांच्या आतमध्ये आरोपपत्र दाखल करणे आवश्यक असतातच. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो की पोलिसांबद्दल जी भावना असते लोकांची, ती वेगळी असते. पण जर आपण कायदाच हातात घेतला नाही, हातात घेऊन जर आपण गुन्हे करत गेलो, तर पोलिसांना त्यांचं काम करणं महत्त्वाचंच आहे. आपण यावर लक्ष दिले पाहिजे की गुन्हा घडूच नये. गुन्हा घडले नाही तर आपल्यावर गुन्हे दाखल होणार नाही. आपण गुन्हे केले तर गुन्हे दाखल होईल. धन्यवाद.